Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उद्या शरद पवार, देवेंद्र फडणवीस सोलापुरात, मोहिते पाटलांचा अर्ज अन् सभा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मोहिते पाटलांनी भाजपला धक्का दिल्यामुळे Solapur जिल्ह्यातील सर्वच राजकीय समीकरणे बदलली आहेत. उद्या धैर्यशील मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार असून यासाठी शरद पवार सोलापुरात येत आहेत. तसेच पवार आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हुतात्मा स्मृती मंदिरात जाहीर सभा देखील आयोजित केली आहे. तसेच राम सातपुते यांचा देखील उमेदवारी अर्ज उद्या भरला जाणार असून यासाठी देवेंद्र फडणवीस सोलापुरात येत आहेत. भाजप छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सात रस्त्यापर्यंत रॅली काढून शक्ती प्रदर्शन करणार आहे. माळशिरसचे आमदार राम सातपुते आणि माढ्याचे खासदार रणजित निंबाळकर यांच्या विरोधात मोहिते पाटलांनी आक्रमक प्रचार सुरू केला आहे. राम सातपुते यांचे पार्सल एका रात्रीत बीडला पाठवू अशी टीका धैर्यशील मोहिते पाटलांनी केली आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात भाजपची सर्वच यंत्रणा विस्कळीत झाल्यामुळे प्रमुख पदाधिकारी टेन्शनमध्ये आहेत. तर माळशिरस मतदारसंघात भाजप बूथला देखील माणूस मिळणार नाही अशी व्यवस्था मोहिते पाटील करू लागले आहे. शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि विजयदादा या तिघांनी बारामती, माढा आणि सोलापुरातून अनुक्रमे सुप्रिया सुळे, धैर्यशील मोहिते पाटील आणि प्रणिती शिंदे यांचा विजयाचा चंग बांधला आहे. भाजप विरोधी वातावरण आणि मराठा समाजाची भूमिका, ग्रामीण भागात भाजप विरोधी रोष तसेच परके वाटणारे उमेदवार याला भाजप आगामी 20 दिवसात कशी उत्तरे देणार आणि वातावरण बदलणार हे मोठे आव्हान आहे. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांनी सोलापुरात घेतली बैठक. सोलापूरचे मतदान 75% पर्यंत वाढवण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेने प्रयत्न करण्याच्या दिल्या सूचना. काँग्रेस नेते राहुल गांधी 24 एप्रिल रोजी आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी दमाणी नगरातील NG mill ग्राउंडवर घेणार सभा. उद्या सोलापूरसाठी भाजपचे राम सातपुते आणि माढा मतदारसंघासाठी शरद पवार गटाच्या धैर्यशील मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरला जाणार. मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त वाढवला. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील अद्याप भाजपमध्येच, मात्र मोहिते पाटील समर्थक अनेक जण देऊ लागले भाजपचा राजीनामा. आणखी एक महिनाभर कामानिमित्त सोलापूरचे विमानतळ राहणार बंद, त्यामुळे राजकीय नेत्यांची हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी जागांची शोधाशोध.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.
Solapur मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीचे राहुल गायकवाड आज भरणार उमेदवारी अर्ज. Solapur जिल्ह्यातील 34 साखर कारखान्यांनी अजूनही शेतकऱ्यांची 284 कोटी रुपयांची FRP दिली नाही. श्रीशैल्य पदयात्रा आगमनानिमित्त सोलापुरात आज दुपारी 4 वाजता सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांना 5 नंदीध्वजाद्वारे घालण्यात येणार प्रदक्षिणा. यंदाच्या वर्षी 29 जूनपासून सुरू होणार अमरनाथ मंदिराची वार्षिक तीर्थयात्रा. साताऱ्याची जागा अजितदादांना मिळणार की भाजपला, आज मुंबईत होणार निर्णय. शरद पवार आज साताऱ्यामध्ये शक्ती प्रदर्शन करीत शशिकांत शिंदे यांचा सातारा लोकसभा मतदारसंघासाठी भरणार उमेदवारी अर्ज. उदयनराजेंना भाजपकडून साताऱ्याची उमेदवारी मिळणार, आज फडणवीसांच्या पत्रकार परिषदेत घोषणा होण्याची शक्यता. राज्यावर अवकाळी पावसाचे ढग कायम, हवामान विभागाकडून काही जिल्ह्यांना जारी करण्यात आला येलो अलर्ट. प्रफुल्ल पटेल म्हणाले, मोदी सत्तेत आल्यावर विधानसभेवर परिणाम होणार, 4 जून नंतर इच्छुकांसाठी आमची दारं उघडी.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला मोठा धक्का. जळगावमधील पदाधिकाऱ्यांसह 400 कार्यकर्त्यांचा शिंदे गटात प्रवेश. श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या आर्थिक व्यवहाराची चौकशी करा, संजय राऊतांची मागणी. रोहित शर्मा एकटाच लढला, हिटमॅनच्या शतकानंतरही मुंबईचा पराभव, चेन्नईचा 20 धावांनी विजय. जुने दिवस परत आणणार, अकलूज Solapur एकत्र आल्यावर काय होतं ते दाखवून देऊ, प्रणिती शिंदेंचा एल्गार. तुला एका रात्रीत आमदार केला, आता एका रात्रीत तुझं पार्सल बीडला पाठवणार, धैर्यशील मोहिते पाटलांचा राम सातपुतेंवर हल्लाबोल.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
खासदार जलील यांना पुन्हा दिल्लीत पाठवण्यासाठी असदुद्दीन ओवैसी मैदानात, संभाजीनगरच्या कन्नड वैजापूरमधून तोफ धडाडणार. 98 वर्षीय जैनबी कुरेशी ठरल्या राज्यातील पहिल्या गृहमतदार, निवडणूक आयोगाचा पहिल्यांदाच उपक्रम. जनता उघड्या डोळ्यांनी पाहते, त्यांना काळ क्षमा करणार नाही, राधाकृष्ण विखे पाटलांची मोहिते पाटलांवर टीका. हातकणंगलेमधून राजू शेट्टी उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार. कोल्हापूरचे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचाही उद्याचाच मुहूर्त, मुख्यमंत्र्यांची उपस्थिती असणार. शरद पवारांच्या बेरजेच्या राजकारणाला वेग, आता अहिल्यादेवी होळकरांचे वंशज भूषणसिंह होळकर तुतारी हाती धरणार.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.